नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान बाजारामध्ये मस्त असे हे ड्रॅगन फ्रूट्स आलेले आहेत. पा व्हाईट कलर आणि पिंक कलर अशामध्ये, आतून वाय व्हाईट कलर आणि पिंक कलर असे आलेले आहेत. तर आज आपण काय करूया, मस्तपैकी दोन या ड्रॅगन फ्रूटचं ज्यूस बघूयात. हे ड्रॅ ड्रॅगन फ्रूट्स असतात की नाही आणि किवी हे फळं की नाही खूप उच्च शरीराला उत्तम आहेत. आता हे सध्या मोसम सीझन ह्या फळांचा चालू आहे. तर किवी आणि ड्रॅगन फ्रूट्समुळे काय होतं, शरीरामधल्या पांढऱ्या पेशी आपल्या वाढण्यास मदत होतात. आता आपण छान मस्त याचा आपण याचे ज्यूस बघूयात. आता ड्रॅगन फ्रूट्सचं की नाही सोलायची खूप छान मस्त पद्धत आहे बघा. ही जी वरचा आहे की नाही भाग आपण छान काढून घ्यायचा या इथल्या साईडनं. आता हा जो भाग काढला की काय होतं, हे जे आहेत की नाही कातडे हे पटपट पटपट निघायला मदत होते. पूर्ण अख्खं हे फळाचं काय होतं हे बघा, बघितलं कसं पटकन निघतं. आता आपण काय करूया, आज ह्या दुसऱ्या पण फळाचं काढून घेऊयात. अशा प्रकारे छान मस्त असे आपण आज किवीचा ज्यूस बघणार आहेत. बघा एक मिनिटाच्या आत हे आपल्याला पूर्ण सोलून निघालेले आहेत. आता काय करूयात आपण, याचे पाहिजे तसे आपण याचे काप करून घेऊयात. कोणी गोल करा, आडवी करा, हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. छान मस्त असे याचे दोन फळांचा आपण ज्यूस तयार करणार आहे. आता आपण काय करूयात, हे जे ड्रॅगनचे कट करून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. ज्यूसच्या भांड्यातही घालू शकता, मिक्सरच्याही घालू शकता. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, अर्ध लिंबू पिळून घेणार आहे, बी काढून घेतलेले अर्ध लिंबू मी याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याचप्रमाणे मी काय करणार आहे, एक सात ते आठ पुदिन्याचे पानं पण याच्यामध्ये घालणार आहे. एक सात आठ आहेत पुणे पुदिन्याचे पानं, ते याच्यामध्ये घालणार.
त्याबरोबरच मी काय करणार आहे, पाव चमचा हे आपलं साधं मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा मी हे सेंधव मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण काय करणार आहे, एक चमचा मी साखर घातलेली, तुम्हाला आवडत असेल घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आणि जर ज्याला जास्त आवडत असेल त्यांनी घालू शकता, पण न घातलेलं बरं, मर्यादित आपलं एक चमचा मी याच्यामध्ये घातलेला आहे. त्याप्रमाणेच काय करणार आहे आता, एक पाव चमचा मी याच्यामध्ये चाट मसाला आणि एक पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड असं दोन्ही याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि एक चिमूटभर असं मी याच्यात लाल तिखट टाकलेलं आहे. जर तुम्ही लाल तिखट नाही जर टाकलं तर सरळ तुम्ही याच्यामध्ये अद्रकचा थोडासा तुकडा जरी टाकला तरी चालेल. आता आपण काय करूया, थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हे ज्यूस तयार करून घेतलेले आहे. आता आपण याचं काय करूया, सजावट ज्यूसची करून घेऊ. आता मैत्रिणींनो मी काय केलेलं आहे, हे जो आपला ग्लास आहे या ग्लासला मी काय केलेलं आहे, मस्तपैकी असं वरच्या साईडनं थोडंसं लिंबू लावलेलं आहे आणि त्याला असं मी काळं मीठ आपलं जे आहे की नाही ते पूर्ण याला लावून घेणार आहे. मस्त छान असं मी हे मीठ लावून घेतलेलं आहे. आता मैत्रिणी आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये छान मस्त आपण पुदिन्याचे पानं छोटेसे खाली खालच्या साईडला थोडंसं टाकणार आहे आणि थोडंसं लिंबू पिळणार आहे. त्याचबरोबर काय करणार आहे, आता आपण हे ज्यूस केलेला आहे की नाही तो घालणार आहे. आता याच्या सब्जासारखे याचे याच्यात बिया आहेत. जर तुम्हाला नको वाटत असेल की सब्जा आपल्याला हे झालेलं आहे, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात थंड असतो सब्जा, आणि आता जर तुम्हाला टाकायची जर आवश्यकता वाटत असेल किंवा जर तुम्हाला सब्जा टाकायचाच असेल तर त्याच्यापेक्षा तुम्ही आता थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही याच्यामध्ये आपलं जे आळीव असतं की नाही, आळीव आळीव पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आळीवचे पण छान असं मस्त याच्यामध्ये सब्जासारखी चव त्याची पण लागते. थंडीच्या दिवसात आळीव गरम गरम असतं आणि ते शरीराला पण चांगलं असतं. आता आपण काय करूया मैत्रिणींनो, मस्त असं छान पुदिन्याचं एक छोटं पा छोटं वर पुढची जी बाजू आहे ती ठेवलेली आणि आपलं हे लिंबू एका साईडला लावलेला आहे. तर आपलं हे मस्त छान असं आपलं ड्रॅगन फ्रूटचं हे ज्यूस तयार झालेलं आहे. बघा खूप सुंदर मैत्रिणींनो टेस्ट चव. जर तुम्हाला साखर जास्त आवडत असेल तर तुम्ही टाकू शकताय. खूप सुंदर झालेलं आहे.
डेकोरेशन हे करण्यात हे ते खूप सुंदर झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही मस्त ड्रॅगन फ्रूटचं किवी ड्रॅगन व्हाईट व व्हाईट कलरचं पण राहतं, हे पिंक कलरचं आहे. तर तुम्ही छान असे ज्यूस करा. सध्या मोसम छान येतं, फळांचं सारखे बाजारामध्ये येईल तर तर त्याच्या शरीराला पण आपले हे पोषक आणि उत्तम आहे. तर तुम्ही काय करा, मस्त असं हे आपलं ड्रॅगनचं ड्रॅगन फ्रूटचं ज्यूस करा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.